खर तर हक्कभंग प्रस्तावाच्या संबंधाने त्यांनी मला माझं मत विचारलं आणि मी त्यांना माझं मत पाठवून दिलेलं आहे कुणाला विधिमंडळाला जिथे माझ्या विरोधातला हक्कभंगाचा प्रस्ताव प्रवीण दरेकरजी यांनी वाचून दाखवला होता आणि त्याच्यात मला माझं स्पष्टीकरण मागितलं होतं ते स्पष्टीकरण मी दिलेलं आहे या संबंधीची कार्यवाही जी आहे त्याच्यात नंतर काय काय घडलं ते आपल्याला माहीत आहे अधिवेशन अजून वेळ आहे अधिवेशनाला पण हे सगळं चालू असताना काल अचानक माझ्या घरी पुन्हा एक नोटीस आली आहे आणि ती हक्कभंगाची नोटीस आली आहे फार विशेष आहे अनिल बोरनारेजींच्या सहीने बहुतेक ती नोटीस आहे मी अजून ती हातात घेतली नाही कारण मी मुंबईत आहे आणि नोटीस पुण्यात आलेली आहे एक दुसरी घडामोड पन्नास कोटीच्या दाव्याची नोटीस सुद्धा अगदी अत्यंत आपुलकीचं प्रेमपत्र माझ्यापर्यंत पोचलेलं आहे सो या दोन्हींचा मी सहर्ष स्वीकार करते हे दोन महत्त्वाच्या बाबी तिसरं असं की काल माझ्या बोलण्यातनं एक गोष्ट राहिली होती जी मला असं वाटलं की नाही ती पुन्हा एकदा मांडली पाहिजे मी काल महिला आयोगाच्या त्या सगळ्या भूमिकांच्या संबंधाने काही प्रश्न निर्माण केले होते आणि त्यात एक महत्त्वाचा मुद्दा माझ्याकडनं राहिला होता की जनरली एखादी घटना घडते तेव्हा ती घटना घडल्यावर घटनेच्या ठिकाणी असणारा जो मुद्देमाल आहे तो मुद्देमाल जप्त केला जातो तिथले काही लॅपटॉप काही फोन काही असतील तर सील होतात जप्त होतात आणि त्याची माहिती प्रचंड गोपनीय असते जी माननीय न्यायालयाच्या समोर त्यांच्या परवानगीने ती उघडायची असते एकीकडे आम्ही रणजित सिंह नाईक निंबाळकर यांचा महाडिकशी काय संवाद झाला असेल का महाडिकांचा निंबाळकरांशी झाला असेल का महाडिकांचा धुमाळ किंवा राहुल धसशी संवाद झाला असेल का धुमाळ आणि राहुल धसचा महाडिकचा आणि बदनेचा किंवा बनकरचा काही संवाद झाला असेल का याच्या सीडीआरची मागणी करतो त्या सीडीआर बद्दल कुठलीही माहिती पुढे येत नाही त्या सीडीआरच्या बद्दलचं कुठलंही वर्णन विशेषण विश्लेषण तपशील काल भाजप प्रायोजित जी पत्रकार परिषद झाली ज्याच्यामध्ये निंबाळकरांच्या प्रवक्त्या म्हणून महिला आयोगाच्या व्यक्ती तिकडे बसल्या होत्या त्यांनी त्याच्यावर काहीच सांगितलं नाही पण मुलीच्या सीडीआर बद्दल त्या बोलल्या आता मला पोलिसांना प्रश्न विचारायचे आहेत की पोलिसांना हा अधिकार कुणी दिला की त्या मुलीचा जो मोबाईल असेल तो मोबाईल आणि तिचं जे काही सीडीआर असेल ते लीक करायचा ही मोडस ऑपरेंट बसी समजून घ्या मी अॅडव्होकेट विपुल दुशिंग यांना वैष्णवी हगवणे प्रकरणातही हाच प्रश्न विचारत होते की वैष्णवी हगवणेचे सीडीआर हे तुमच्याकडे कसे काय आणि त्या सीडीआरवर तेव्हा पण याच बाई बोलत होत्या ज्या बाई इतर कुठल्याही प्रकरणावर बोलत नाहीत हे सीडीआर जरी समजा तर महिला आयोगाचा संबंधच येत नाही पण महिला आयोगाला दिलेही असतील असं आपण गृहित धरू तर महिला आयोग कोणत्या अधिकाराखाली त्यांनी काल त्याच्या संबंधाने बोलणी केली त्यांना तो अधिकार आहे का आणि त्यांना अधिकार नसेल तर राष्ट्रीय महिला आयोगाने अशा बेजबाबदार व्यक्तीला या पदावर ठेवावे की नाही याचा विचार करायला हवा राष्ट्रीय महिला आयोगाने महिला आयोगावर असणाऱ्या राजकीय हेतूने प्रेरित काम करणाऱ्या व्यक्तीला तातडीने स्पष्टीकरण मागायला हवे आणि राजकीय हेतूने प्रेरित होऊन एखाद्या स्त्रीची मरणोपरांत बदनामी आयोगावरची आयोगा व्यक्ती करत असेल तर आयोगाची गरिमा कलंकित होते अशा व्यक्तीचा सुनील तटकरे यांनी राजीनामा घ्यावा कारण त्यांची नेमणूक जेवढं काही मला कळत आहे त्याच्यानुसार शिफारस तर कदाचित तटकरे साहेबांची असेल शिफारस असेल बरं का पुन्हा असेल की आहे याच्यावरून पुन्हा वाद व्हायचा तर त्याच्यामुळे तटकरे साहेबांनी अशा व्यक्तीचा तातडीने राजीनामा घेतला पाहिजे मुख्यमंत्र्यांनी त्या राजीनाम्याची प्रोसेस तातडीने केली पाहिजे ती का केली पाहिजे त्याचं कारण मी आपल्याला सांगते आज बीडमध्ये सगळ्यात उंच टॉवरवर काही मुलं अत्यंत जीवघेण्या स्थितीमध्ये आहेत ती सकाळी दहा पासून आहेत जिकडे की सहजासहजी माणसांना पोचता येणार नाही आणि अशा टॉवरला उभे राहून त्यांची मागणी काय आहे तर ते म्हणत आहेत की आम्हाला चाकणकरांचा राजीनामा हवाय कारण आमच्या बीडच्या बहीण लेकीवर त्यांनी ज्या पद्धतीने गलिच्छ आरोप केलेले आहेत टॉवर किती उंच आहे बघा कारण पोलीस किंवा यंत्रणा तिथपर्यंत कि पोचलेली नाही या पोरांच्या जीवाचं जर काही बरं वाईट झालं तर याला जबाबदार कोण आहे नाही हा उभा व्हिडिओ दादा खूप मोठा टॉवर आहे चाकणकरांच्या राजीनाम्याच्यासाठी चा ही सगळी मुलं ही सगळी मुलं टॉवरवर चढलेली आहेत की जोपर्यंत अजितदादा आणि तटकरे साहेब या अशा बेजबाबदार व्यक्तीचा राजीनामा घेणार नाहीत तोपर्यंत आम्ही खाली उतरणार नाही असं म्हणत ही मुलं आहे खूप मोठा टॉवर आहे हा पण यात नमस्कार मी माउली शिरसाट बीड शहरातील एन एलचं भाजी मंडई या ठिकाणचं सगळ्यात उंच टावर आहे आणि या टावरवरती आमचे तरुण बांधव सकाळी दहा वाजल्यापासून चढलेले आहेत कारण बीड जिल्ह्याची लेख संपादाताई मुंडे अत्यंत कर्तव्य दक्ष आरोग्य अधिकारी म्हणून फलटण या ठिकाणी काम करत होते परंतु ज्या पद्धतीनं तिला छळलं गेलं जिवंतपणे त्रास दिला परंतु या ठिकाणची व्यवस्था मेल्यानंतरही तिला छळत आहे त्रास देत आहे जबाबदार महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर ज्या पद्धतीनं पत्रकार परिषद घेऊन आमच्या भगिनीच्या चारित्र्यावर शिंतोडे उडवत आहेत त्यांना हा अधिकार कुणी दिला पीएम रिपोर्ट आमच्या घरच्या मंडळीला भेटाना व्हॉट्सअप कॉल किंवा काय सीटर आमच्या घरच्या नातेवाईकांना भेटाना आणि तिला कसे भेटले या मागणी मंडळी मी म्हटलं की मला काही नवीन माहिती आपल्यासोबत शेअर करायची आहे हा एक फोटो आहे आपल्याला हे प्रकरण माहीत असेल हे अश्विनी बिद्रे हत्याकांड प्रकरण आहे हे एप्रिल दोन हजार तेराचं प्रकरण आहे आणि या प्रकरणामध्ये सॉरी दोन हजार सोळाचं प्रकरण आहे हे अश्विनी बिद्रे हत्याकांडामध्ये अश्विनी बिद्रेची हत्या झाली बिद्रे हत्या, हत्या खरं तर अकरा एप्रिलला झाली होती पण तिच्या घरच्यांना जेव्हा लक्षात आलं की आपली घरातली जी व्यक्ती आहे ती सापडत नाहीये तिचा कॉन्टॅक्ट होत नाहीये तेव्हा पंधरा एप्रिल दोन हजार सोळाला ला अश्विनी बिद्रेंच्या संबंधाने एक मिसिंगची तक्रार दाखल झाली होती या मिसिंगच्या तक्रारीमध्ये की आमच्याकडून आमच्या घरातली व्यक्ती नाहीशी झालेली आहे त्यांचा शोध व्हावा पण तो शोध काही होत नव्हता अखेर ती थी ज्या ठिकाणी राहत होती नोकरीच्या ठिकाणी तिथे जाऊन तिचा लॅपटॉप वगैरे जेव्हा हस्तगत केला आणि अश्विनी बिद्रे यांचे पती आणि त्यांची मुलगी यांनी त्या लॅपटॉप आणि मोबाईलमधनं काही गोष्टी काढल्या त्यावेळेला त्यांचा संशय हा अभय कुरुंदकर या माणसावर गेला आणि त्याच्यानुसार पुढे एक तक्रार लक्षात आली आणि त्याच्यात असं कळलं की अकरा एप्रिल दोन हजार सोळाला अश्विनी बिद्रेची हत्या झाली होती मी हे का सांगते त्याचं कारण पुढे सांगते आपल्याला अकरा एप्रिल दोन हजार सोळाला अश्विनी बिद्रेची हत्या झाली पण गुन्हा हत्येचा दाखल झाला नव्हता गुन्हा दाखल व्हायला एक जानेवारी दोन हजार सतरा उजाडलं यामध्ये अनेक लोकांना म्हणजे अश्विनी बिद्रेच्या तर चारित्र्यावर प्रचंड तर उडवले गेलेच गेले परंतु अत्यंत वाईट पद्धतीने हा तपास भरकटवण्याचा प्रयत्न केला पण हा तपास एका महत्वाच्या मुद्द्यावरून पुढे आला होता तो महत्वाचा मुद्दा असा की अश्विनीच्या मोबाईलवर अभय कुरुंद करणे अश्विनी बिद्रेचे मेहुने अविनाश गंगापुरे यांना एक व्हॉट्सअपवर मेसेज टाकला होता हा मेसेज कशासाठी टाकला होता तर तिच्या मोबाईलवरून मेसेजेस टाकून मी चांगली आहे मला काही मानसोपचाराची गरज आहे मी बाहेर गेले असं भासवत जिवंत आहे हे त्यांना दाखवायचं होतं ज्यांनी हत्या केली ते दाखवत होते की अश्विनी बिद्रे जिवंत आहे आणि अश्विनी बिद्रेच्याच मेसेज टाकला आणि त्या मेसेज मध्ये एक मेसेज होता व्हॉट्सअपच्या हाऊ आर यू या हाऊ आर यू मी ही बीबीसीची बातमी दाखवते आपल्याला या हाऊ आर यु च्या मेसेजमध्ये यू च्या ऐवजी वाय लिहिलेला होता अश्विनी बिद्रे कधीही यू ऐवजी वाय लिहित नव्हत्या यानंतर ज्याच्यावर संशय आहे त्या अभय कुमार कुरुनकरचा टेक्निकल सगळा डाटा आणि त्याची माहिती काढली गेली तेव्हा अनेक ओळखीच्या मित्र नातेवाईकांनी सांगितलं की तो जेव्हा कधी त्याला यू टाईप करायचा असतो तेव्हा तो यू टाईप करण्याच्या ऐवजी तो वाय टाईप करतो आणि या यू आणि वायमुळे हा आरोपी सापडला गेला की वाय आणि यूमुळे उलगडलेली स्टोरी मी का सांगते ही स्टोरी त्याचं कारण सांगितलं पाहिजे मी खूप तीन दिवसापासून एकच गोष्ट सांगते की तिच्या चारित्र्यावर जे शिंतोडे उडवले त्याला आम्ही टॉलरेट नाही करू शकत दादा हो मी पहिल्या दिवशी असं म्हटलं की तिच्या हातावरचं हस्ताक्षर आणि तिने चार पाणी लिहिलेलं पत्र याच्यावरचं हस्ताक्षर हे जुळत नाही हे जुळत नाही हस्ताक्षर असं मी का म्हटलं त्याला माझ्याकडे आत्ता आधार आहेत आणि तेच आधार मला आपल्यासमोर शेअर करायचे आहेत आणि म्हणून मी आपल्या सगळ्यांना तातडीने इथे बोलावलं आपणही आलात मी आपले आभारी आहे हे चार पाणी पत्र आहे दादा हो आणि या चार पाणी पत्रामध्ये साधारण नऊ वेळा पोलीस निरीक्षक हा शब्द आलाय नऊ वेळा आणि नऊ वेळा जो पोलीस निरीक्षक शब्द आलाय ना त्या नऊ वेळाच्या शब्दामध्ये हा बघा निरीक्षक शब्द मी झूम करून इकडे आणलाय प्रिंट करून याच्यामधली सॉरी त्याच्यामधला जर हस्ताक्षर जर आपण बघितलं तर आपल्या लक्षात येईल की काय नेमका घोर झालेला आहे आणि आम्ही असं म्हणतोय याला नेमका आधार तरी काय आहे हा हा निरीक्षक शब्द तिच्या चार पाणी पत्रातला हा निरीक्षक शब्द बघा तुम्हाला कॅमेरे जर झूम करता आले तर याच्यातली जी र ची वेलांटी आहे ती दीर्घ आहे आणि तो नऊ वेळा शब्द लिहिलाय तिने एकदा लिहिलेला नाही नऊ वेळा लिहिलाय हे काम पोलिसांचं आहे मी सोपं करून देते आहे पोलिसांना नऊ वेळा निरीक्षक शब्द आला आणि त्याची वेलांटी दुसरी आहे अगदी त्याच वेळेला तिच्या हातावर जो निरीक्षक शब्द आलेला आहे त्याची वेलांटी पहिली आहे आणि हे धक्कादायक आहे मी अजिबात कुठलीही गोष्ट वेग मांडत नाहीये मी फार जीव तोडून मांडते मला कुठल्याही पक्षीय राजकारणात जायचं नाहीये मला काही देणं घेणं नाहीये मला एवढंच म्हणायचं आहे की तुम्ही एखाद्या महिलेचं चारित्र्य हनन करताना जरा माहिती तर घेत चला मी असा हत्येचा संशय व्यक्त केला होता पण आता या दोन गोष्टींनी या तरुणीची आत्महत्या की हत्या ही गोष्ट अधिक किचकट झाली आहे ह्या दोन कागद बघितल्यावर ती हत्या झाली आहे का असं म्हणायला पुरेसा फारच पुरेसा वाव आहे की नऊ वेळा चार पाणी पत्रामध्ये लिहिलेला निरीक्षक शब्द त्याची वेलांटी दुसरी आहे आणि सुसायडल नोट म्हणून संदर्भ घेतलेला हातावरचा जो शब्द आहे त्याच्यातली र ची वेलांटी ही पहिली आहे <laughs> फक्त नाही हस्ताक्षर पण नीट जुळत नाही दादा विशेष म्हणजे तिने अधीक्षक शब्द जो वापरलेला आहे ना म्हणजे ती प्रत्येक वेळेला असा जेव्हा कधी शब्द येतोय ये त्यावेळेला ती दीर्घ वेलांट्या वापरते आणि या याच्यातली वेलांटी तिची रहस्व आलेली आहे हे काय आहे याच्यावर या काल महिला आयोगाने का बरं आपलं म्हणणं मांडलं नाही सुपारी घेऊन आला होता तुम्ही सुपारे वाजवता सुपारे वाजवण्यासाठी येता आणि तुम्हाला जे पद दिलंय महिलांची गौरव गरिमा वाढवण्यासाठी तिथे तुम्ही महिलेच्या चारित्र्यावर शिंतोडे उडवता कुणाला वाचवण्याचा प्रयत्न होतोय खरंच हत्या आहे का आणि जर हत्या झाली असेल तर आणि जर अशा पद्धतीने जर स्थानिकचेच पोलीस अधिकारी संशयाच्या भोवऱ्यात असतील ज्यांच्यावर आरोप आहे त्यांचा हवाला देत त्यांनी सांगितलेलं व्हॉट्सअप चॅट जाहीर पत्रकार परिषदेत दाखवत जर मांडलं जात असेल तर ते किती खरं धरायचं त्यामुळे हा फार फारच महत्वाचा आणि भक्कम पुरावा याच्यातला मी हस्ताक्षराचाही आता एक्सपर्टीज रिपोर्ट मागवलाय तो मला दोन दिवसात मिळेल अर्थात पोलीस करतील मी नाही म्हणत नाही पोलीस करतील त्यांचं काम पण मला असं वाटतंय की मी फार कायदेशीर पद्धतीने जावं आणि एक एक मुद्दा फार काळजीने मांडावा फार अभ्यासाने मांडावा हे का मांडावं कारण मी मगाशी तिच्या घरच्यांनाही बोलायचा प्रयत्न केला एवढी साधी माणसं आहेत तो उस्तोड कामगाराचं लेकरू आहे उसतोड कामगारांच्या जीवावर फार राजकारण होतं मतं मिळवली जातात पण उस्तोड कामगाराच्या लेकराबद्दल एक अत्यंत कायदेशीर आणि एक अत्यंत शिस्तबद्ध एका व्यवस्थित तपासाच्या योग्य दिशेने जाणारी रेषा कुणीतरी मांडण्याची गरज आहे तो प्रयत्न इथं करते त्याच्यानंतर मी आत्ताही संपदाची बहीण आणि संपदाचा भाऊ भावाचा मला कॉन्टॅक्ट झाला नाही बहिणीचा कॉन्टॅक्ट झाला मी त्यांच्याशी बोलायचा प्रयत्न केला आणि म्हटलं तुम्ही काहीतरी टायमिंगच्याबद्दल बोलत आहात हे टायमिंगचं काय विषय आहे तर साधारणतः घटना घडली त्या दिवशी खूप उशिरा तिची बहीण फोन करते आणि तो फोन पोलीस उचलतात आणि पोलीस सांगतात की तिला वाटतं की आपल्या बहिणीचा फोन चोरीला गेलाय बोलताय आणि तिकडून सांगितलं जाते की आम्ही पोलीस बोलतोय तुमच्याकडे कसा काय फोन तर तुमच्या बहिणीने सुसाईड केलंय कसं शक्य आहे आणि मग ते टायमिंग सांगतात की तुमच्या बहिणीने सुसाईड केलेलं आहे कधी झालंय तर ते सांगतात की नाही हे सात वाजताच झालेलं आहे संध्याकाळीच झालेलं आहे हे पण त्या दिवशी तिने बहिणीने एक स्टेटस ठेवलेला होता व्हॉट्सअपला आणि तो स्टेटस अकरा वाजून सहा मिनिट सेकंदांनी सहा मिनिट सॉरी संपदाने लाईक केलेला आहे तर तिच्या मोबाईलवरचा हा स्क्रीनशॉट आहे दादा हो आता जर ती तिचा मृत्यू जर आधीच तुम्ही दाखवत असाल तर नंतर अकरा वाजता ती हा व्हॉट्सअप स्टेटस लाईक कसा काय करते वेळा चुकतायत का पोलीस काही लपवायचा प्रयत्न करतायत का आणि म्हणून आमचा पोलिसांवर संशय आहे आणि म्हणून आमचं असं म्हणणं आहे कारण मी का ही केस सांगितली आपल्याला मी अश्विनी बिद्रेची केस यासाठीच सांगितली की आरोप अभय कुमार अभय कुरुंदकर हा पोलीस ऑफिसर होता आणि पोलीस ऑफिसरवर आरोप होता याही प्रकरणात पोलिसांवर आरोप आहे आणि त्यामुळे हे जे छोटे छोटे बारकावे आहेत हे छोटे छोटे बारकावे लक्षात आणून दिले पाहिजेत आणि ज्यांच्यावर संशय आहे ज्यांच्यावर आरोप आहे जे आमच्या नजरेत संशयित आहेत अशाच लोकांवर तुम्ही तपास सोपवू नये हा तपास माननीय उच्च न्यायालयाने उच्चस्तरीय समितीकडे सोपवावा राहिला प्रश्न माझ्यावरच्या बदनामीच्या काय त्यांच्या नोटीशी बिटीशीचा त्याला उत्तर द्यायला मस्त खंबीर आहे मी ते नंतर बघता येईल त्याचं काय एवढं नाही हे काय कोण काय माणसं कोण हाडाकणारी असते तो आहे काय करते तेवढं भांडलं तर कोणीतरी उभं तर राहिलं पाहिजे त्याच्यामुळे ह्या गोष्टी महत्वाच्या आहेत आणि एक सरते शेवटी आपल्या सगळ्यांच्या माध्यमातनं मला संपदाच्या आई वडिलांना एक अपील करायचं आहे फार कळकळीचं त्यांची लेख म्हणून मी खूप साऱ्या इंटरव्ह्यूमध्ये तिच्या वडिलांना तोंडाला फडकं बांधून इंटरव्ह्यू देताना बघितलं काका हे सगळे पुरावे बघितल्यावर तुम्हाला तोंडाला फडकं बांधायची गरज नाही तुमचं लेकरू निष्पाप आहे निष्कलंक आहे तुमच्यावर ज्या पद्धतीने एक मॉरल प्रेशर तयार केलं आहे आणि तुमची सायकोलॉजी डी किंवा तुम्हाला डिमॉरलाइज करण्याचा प्रयत्न केला जातो आहे तुमच्यातल्या कुणीही अजिबात तोंड लपवायची गरज नाही तुमचं लेकरू हुशार आहे कर्तबगार आहे व्यवस्थेने जर त्या लेकराचा बळी घेतला असेल तर व्यवस्थेशी भांडायचं बळ उजळ माथ्याने आपल्याकडे आलं पाहिजे तुमची धर्माची लेख म्हणून मी तुमच्यासोबत आहे विचारा आणि पुन्हा चाकण करण्यामध्ये पडायचं चा नाही मी दे आपल्याला ना देणार दादा हे मला माझा संशय मी पहिल्या दिवशी मांडते की जर पोलीस डिपार्टमेंट संशयाच्या हो भोवऱ्यात आहे तर त्यांनी सांगितलेल्या गोष्टीवर मी का विश्वास ठेवू जर मयताची बहीण सांगते की हस्ताक्षरामध्ये फरक आहे आणि तो फरक काय तो ढोबळमानाने मी आपल्या समोर आणलाय की चार पाणी नोट मध्ये जर नऊ वेळा निरीक्षक शब्दाला रची वेलांटी दीर्घ केलेली आहे आणि हातावरच्या नोटवर मात्र रची वेलांटी रहस्व आहे तो व्हेरी क्लिअर अगदीच जे हातावर लिहिलेलं आहे ते दुसऱ्या कुणी लिहिलंय का आणि जर लिहिलं असेल तर तो कोण आहे आणि जर तो डिपार्टमेंटचाच असेल तर डिपार्टमेंट अशा डिपार्टमेंट आम्हाला मदत करू शकेल का मग याची चौकशी स्थानिक पोलिसांकडून काढून घ्या आणि याच्यासाठी उच्च न्यायालयाची उच्चस्तरीय समिती नेमा ही उच्चस्तरीय समिती नेमावी आणि मी पुन्हा पुन्हा म्हणते की चौकशीच्या कक्षेत या सगळ्या लोकांना आणलं जावं ते आणण्यासाठी जर तुम्ही ऐकणार नसाल तर मी दोन तारखेपर्यंत वाट बघतेय

माननीय मुख्यमंत्री यांनी या राज्याला कल्याणकारी राज्य बनवण्यासाठी अहोरात्र मेहनत घ्यावी माझ्या त्यांना शुभेच्छा आहेत परंतु माननीय मुख्यमंत्र्यांनी न्यायाधीशाच्या खुर्चीत बसू नये तो त्यांचा जॉब नाही आणि जर तो त्यांचा जॉब आहे असं त्यांना वाटत असेल तर मग पोलीस स्टेशन आणि कोर्ट याचा फार्स कशाला करताय बंद करून टाका सगळं नाही तर बोर्ड लावा तुमच्या ऑफिसच्या बाहेर येथे क्लीनचीट वाटून मिळतील मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी बोर्ड लावावा आपल्या कार्यालयाच्या बाहेर येथे क्लीन चिट वाटून मिळतील त्यांनी नाही क्लीनचीट द्यायची आणि मी त्यांच्याबद्दल अजून एक गमतीदार गोष्ट सांगते नंदकुमार ननावरेचा व्हिडिओ जो मी दाखवला परवाच्या प्रेसमध्ये त्याच्यामध्ये रणजित सिंग नाईक निंबाळकर असं ते म्हणाले ठीक आहे मयत व्यक्ती म्हणते की रणजित सिंग नाईक निंबाळकर यावर मुख्यमंत्र्यांनी स्पष्टीकरण दिलं की म्हणाले त्यात खासदार कुठं लावलेलं आहे फक्त रणजित सिंग निंबाळकरच आहे हार विशेष आहे खासदार कुठं म्हटलेलं आहे आणि नाईक निंबाळकर काय म्हणाले आमच्या आमच्या गावात चौथीस रणजित सिंग निंबाळकर आहेत तर निंबाळकरांना माझा प्रश्न आहे त्यांच्या वकिलांना प्रश्न आहे त्यांचे वकील कॉप्या करून पास झालेले नाहीत ते हुशार आहेत अशी माझी धारणा आहे माझा विश्वास आहे की ते अत्यंत विद्वान आहेत माझा त्यांना प्रश्न आहे की जर तुम्हाला असं वाटतंय की चौथीस नाईक निंबाळकर रणजित नाईक निंबाळकर फलटनमध्ये आहेत तर ते तेहतीस कोण आहेत दुसरे की ज्यांच्याकडे नागटिळक आणि शिंदे नावाचे पिये आहेत लॉजिकचा प्रश्न आहे दादा काय चुकीचं बोलते का ते तेहतीस ते कोण आहेत ज्यांच्याकडे शिंदे आणि नागटिळक नावाचे पिये आहेत कारण पिये ठेवण्या इतकी अवकात अवकात ती द रणजित सिंह निंबाळकर यांचीच असेल त्यांची का असेल फार मोठी आसामी आहे बरं झालं लक्षात आलं तुमच्यामुळे किती मोठी आसामी आहे बघा सांगितलं पाहिजे मी आपल्याला कि किती मोठी आहो आपण साधा एखादा केक जरी तलवारीने कापला तरी आपल्यावर काय काय ॲलिगेशन येतात राजे हो आता ह्याच्यात मात्र बघा तुम्ही म्हणजे विशेष आहे शस्त्र किती आहेत बघा रिव्हॉल्वर किती आहेत तलवारी किती आहेत जमविय किती आहेत अरे काय तुम्ही कॉपीराईट काय भीती आहे या माणसाला कुणाची भीती आहे कशासाठी एवढ्या गन आणि एवढ्या बंदुका लागतात दर रणजितसिंह नाईक निंबाकरांना एवढ्या बंदुका आणि एवढे सगळे शस्त्रास्त्र एवढ्या तलवारी एवढे जमिय लागतात एवढ्या गुप्त्या काय काय हत्यार आहेत ती कुणी दिली असतील लायसन लायसन दिलेले आहेत का आमच्या भाचा योगेश कदमांनी काय बघ काय असेल तर काय सांगता येत नाही सध्या काही होऊ शकते नाही माझ्या भाच्यांवर माझा विश्वास आहे चांगली लेकर आहेत ती पण हे हे चेक करणं गरजेचं आहे मग हे तेहतीस कोण आहेत तेहतीस या नाईक निंबाळकर कोण आहेत त्यांच्यात कुणाचा पी एस शिंदे आणि नागटिवक नावाचा आहे का दुसरी गंमत सांगते ननावरेच्या वेळेला म्हणाले की ते फक्त या नाईक निंबाळकर म्हणाले खासदार शब्द नव्हता आता काय म्हणतात आता फडणवीस असं म्हणतात पत्रात फक्त खासदार लिहिले खासदार निंबाळकर कुठं लिहिले काय कमाल म्हणजे फडणवीस साहेब म्हणजे अरे काय काय टॅलेंटेड माणूस आहे राव एवढं टॅलेंट म्हणजे असं सात म्हात्या सात असं मीठ मोहरीन सात वाटाची माती अशी ओवाळून टाकावी एवढा हुशार माणूस आहे आमचा मुख्यमंत्री असं नसते <laughs> रे दादा भाऊ असं नसते चला चला मी दिलीपसिंह भोसले पाटलांच हे आर्ग्युमेंट मान्य करते माझा त्याच्या पुढचं आर्ग्युमेंट आहे डॉक्टर असलेली पोरगी एवढी काय अशी डोसक्याला गोडतील लावणारी होती कि तिला माहितीये की निंबाळकरांच्या दबावाने तिची डिपार्टमेंटल इन्क्वायरी लागली असं तिनेच तिच्या हस्ताक्षरामध्ये पत्रात लिहिलंय ती निंबाळकरांच्याच निकटवर्तीयांच्या हॉटेलमध्ये जाईल का राहिला लॉजिकच्या काय आता काय म्हणजे असं कसं हो काहीतरी लॉजिक असेल ना ती का जाईल त्या हॉटेलमध्ये की जे हॉटेल तिच्या शत्रुपक्षाचं हॉटेल आहे ज्या नेत्याच्या विरोधात तिची तक्रार आहे त्याच नेत्याच्या निकटवर्तीयांच्या हॉटेलवरती का जाईल दिलीप सिंहांनी त्याचं उत्तर द्यावं ताई मी सांगितलं पाहिजे या देशाच्या राष्ट्रपती महिला आहेत या राज्याच्या पोलीस महासंचालक महिला आहेत महिला आयोगावर पण महिलाच आहे दुर्दैवानं <laughs> तरी महिलेला न्याय मिळत नाही लाडकी बहीण असं म्हणणाऱ्या लोकांनी लाडक्या बहिणीच्या जाहिराती करण्यापेक्षा सुरक्षित बहिणींच्या जाहिराती करण्याची गरज आहे आणि बहिणींना सुरक्षितता कशी मिळेल त्यासाठी प्रयत्न करावेत मी आज उपस्थित केलेल्या प्रश्न याच्या उत्तराच्या प्रतीक्षेत आहेत आणि हो आम्ही महिला आयोगावर सुद्धा रीतसर कायदेशीर कोर्टात जात आहोत नाही नाही मला कायदेशीर कोर्टात जावं लागेल की आयोगावरची व्यक्ती आपल्या जो कॉन्स्टिट्युशनल प्रोटोकॉल आहे त्या कॉन्स्टिट्युशनल प्रोटोकॉलच्या बाहेर जाऊन जे त्यांच्या फ्रेमवर्कमध्ये नाही आहे जे त्यांच्या कार्यकक्षेत नाही तिथे आउट ऑफ द बॉक्स जाऊन जर पॉलिटिकल इंटरफिअरन्स करत असतील त्यांनी करावा आपल्या पॉलिटिकल सर्वाईव्हसाठी आपल्या पॉलिटिकल ग्रोथसाठी त्यांनी भाजपकडे जावं शिंदे काय कुठं जायचं त्याच्याबद्दल काही माझं म्हणणं नाही आहे त्यांनी करावं ते पण त्याच्यासाठी त्या जर एखाद्या लेख मातेवर चिखल करत असतील तर ते आम्ही कधीही सहन करणार नाही आता हेच सांगते मी मगापासून की माझं म्हणणं आहे की हे वेगळं कसं आहे हे वेगळं कसं आहे एकीकडे नऊ वेळा एकदा चुकू शकतो साहेब एकदा लिहिले चला चुकून लिहिलं गडबडीत लिहिलं समजू शकते नऊ वेळा निरीक्षक शब्दाची वेलांटी दीर्घ येते आणि हातावरची वेलांटी मात्र रहस्व येते तिचे जेव्हा जेव्हा याच्यातले चार अक्षरी शब्द आपण तपासतो तेव्हा चार अक्षरी शब्दामध्ये दीर्घ वेलांटी येते आणि इतर रहस्व वेलांटी येते हे काय आहे कारण मेडिकलची जी लेकरं असतात त्यांचं मराठी आणि ग्रामरचं थोडंसं त्रांगड असतं हे हे फार महत्वाचं आहे जी असू द्या हो, असू द्या त्यांनी जरी महिला म्हणून कोणाची गैर केली नाही तरी आम्ही महिला म्हणून सगळ्यांचा सन्मान करतो आणि मी म्हणते ना